आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी झी 24 तासनं उघडकीला आणलेल्या पुणे गैरव्यवहार प्रकरणासंदर्भातलीच एक मोठी बातमी आहे. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी टू the point या विशेष कार्यक्रमातून केलेली आहे. जमीन प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप सुद्धा Anjali Damania यांनी केला आहे. जमीन बळकावण्याची जिल्हाधिकाऱ्यांना पूर्वकल्पना होती. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी सुद्धा सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करणं टाळल्याचा आरोप झी 24 तासनं बाहेर काढलेल्या कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांना पूर्वकल्पना होती असा खळबळजनक आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलेला आहे. झी 24 तासच्या to the point with Kamlesh Sutar या विशेष मुलाखतीमध्ये दमानिया यांनी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप केला आहे. अमेडिया कंपनीनं जमीन व्यवहार मे महिन्यात केल्यानंतर जून महिन्यानंतर बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियावर जमीन रिकामी करण्यासाठी दबाव आणला होता. या संदर्भात बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियानं एक पत्रही जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलं होतं आणि त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित प्रांत आणि तहसीलदारांना याबाबत सूचना दिल्याचा दावाही दमानिया यांनी केलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं किंवा त्यांचा राजीनामा घ्यावा अशी थेट मागणी Anjali Damania यांनी झी 24 तासच्या विशेष कार्यक्रम टू the point मधून केलेली आहे.
मी असंही ऐकलंय की ते माझ्यावर फार भडकलेत, कारण मी म्हटलं या अशा कलेक्टरांचा तर तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे, म्हणजे he should be asked to resign.
पण त्याच कलेक्टरांनी आम्हाला इंटरव्ह्यू दिला होता या स्टोरीच्या आधी की ही जमीन सरकारची आहे आणि जर ही कोणी परस्पर विकण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हे दाखल करू.
हां,
पण आता कदाचित ते याच्यावर बोलायला तयार नाहीत.
नाही, आता बोलायला तयार कसे असणार, कारण त्यांना इंटिमेशन थेट डिसेंबरमध्ये मिळाल्याचा पेपर आहे आणि ते सोडा.
पण तुम्हाला वाटतं की त्यांना खरंच कल्पना नसेल की असा व्यवहार होतोय?
नाही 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 नाही, म्हणूनच म्हणते ना की हे एकदा ठीक आहे बाबा, त्यात शीतल तेजवानीचा नसेल बघितला. बोटॅनिकल गार्डन्सनी 16 जून 2025ला कलेक्टरांना अर्जंट इंटरव्हेन्शन म्हणून पत्र लिहिलंय. Now that is a central government agency.
बरोबर. आणि हे व्यवहार झाल्याच्या माझ्या ते एक दोन, हा, 2 महिन्यानंतर.
त्यांनी जर एक महिन्यानंतर म्हणजे 20 मेला झाला व्यवहार आणि 16 जूनला ते पत्र लिहितात की काही माणसं आमच्या इथे येऊन त्यांनी जबरदस्तीने आम्हाला त्रास दिला, तर याच्यात तुम्ही अर्जंट इंटरव्हेन्शन करा, कारण आम्हाला जागा खाली करा अशी धमकी दिली आहे.
हां. 20 मेचा व्यवहार आहे.
आणि हे तर कलेक्टरांनी सिरियसली घ्यायला पाहिजे होतं. जून महिन्यात, जूनपासून ते 16 जूनपासनं ते एक पत्र लिहितात कलेक्टर SDOना की याच्यावर तुम्ही चौकशी करा आणि आम्हाला अभिप्राय द्या. म्हणजे यांना माहिती नाही असं होऊ शकेल का? यांनी त्या SDOला पत्र पण दिलंय. मग तो SDO तहसीलदारला लिहितो आणि ते तहसीलदार कोण, आपले विद्वान येवले, त्यांच्याकडे ते पत्र येतं.
येवले त्याच्या त्या दिवशी 14 जुलैला त्यांच्याकडे पत्र येतं, 14 जुलैला ते उत्तर देतात. आणि सगळीकडे सगळ्या पत्रव्यवहारात जर बघितलं, तात्काळ कारवाई, 24 तासात अभिप्राय, अमुक तमुक, हे आठवतं आपले सिंचन घोटाळ्यात खास बाब, तात्काळ, त्वरित असे सगळे शब्द तेव्हा पण खूप यायचे.
हो.
तसे चक सगळे शब्द प्रत्येक डॉक्युमेंटवर आहेत. आणि कलेक्टर जर मी म्हणून मी म्हणते it was a responsibility of the collector आणि त्यांनी ती केलेली नाही, त्यामुळे he should be suspended first.